दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नाथाजी पाटील, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, कोल्हापूर. कोल्हापुरातील पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमधील बुद्धिबळ हॉलमध्ये नवकार चेस फाउंडेशनने आयोजित केलेल्या महेंद्र चषक खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेला आज मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. या स्पर्धेत पुणे, Sangli, मिरज, जयसिंगपूर, सातारा, बेळगावी, निपाणी व स्थानिक कोल्हापूरमधील नामवंत शंभर बुद्धिबळपटू सहभागी झाले आहेत. यामधील अठ्ठावीस बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार एकूण आठ फेऱ्यात होणार आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन महेंद्र ज्वेलर्स कुशल ओसवाल व लक्ष्मीपुरी जैन मंदिराचे अध्यक्ष कांतीलालजी संघवी यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आले. यावेळी न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, युवा उद्योजक रौनक शहा, निवृत्त एक्साईज इन्स्पेक्टर वामनराव मेहतर, Maharashtra चे बुद्धिबळ संघटनेचे सहसचिव भरत चौगुले, बुद्धिबळपटू वंदना पोद्दार, लायन्स क्लब ऑफ कोल्हापूर वेस्टचे श्रीराम भुरके, धनंजय भुरके, रवी काळे, सयाजी पाटील उपस्थित होते. स्पर्धा संयोजक रवी आंबेकर यांनी प्रास्ताविक व स्वागत केले, तर राजेंद्र मकोटे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. आज झालेल्या चौथ्या फेरीनंतर अग्रमानांकित कोल्हापूरचा आदित्य सावळकर, तृतीय मानांकित इचलकरंजीचा रवींद्र निकम, पाचवा मानांकित कोल्हापूरचा ऋषिकेश कबनूरकर व सातवा मानांकित कोल्हापूरचा सोहम खासबारदार हे चौघेजण चार गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. चौथा मानांकित संतोष कांबळे, व्यंकटेश खाडेपाटील व प्रणव मोरे हे तिघेजण साडेतीन गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. द्वितीय मानांकित मिरजेचा मुदस्सर पटेल व सहावा मानांकित मिरजेचा अभिषेक पाटील यांच्यासह बावीस जण तीन गुणांसह संयुक्तपणे तृतीय स्थानावर आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.